दादू तो जायचं ना कुठे? दादू नाही का आला? दादू होता.
फोन नाही राव खाली. फोन नाही आहे. खरंच ना.
फोनच आहे.
आहे?
हे काय आणलं हातात तुम्ही?
मग आणला. एक चड्डी होती कोणाची तरी. रामकृष्ण हरी. पांगरी का?
खापर पांगरी.
जय हरी. काल कॉल आला होता भोसले सरांचा. आपण आज बीडमध्ये खापर पांगरी म्हणून या गावात आलो होतो. काल पोहता पोहता दादाचा फोन पडला होता आणि आपण तो आत्ता काढून दिलेला आहे. आपल्या असेच जर पाण्यातील काही कामं असतील, शेततळे लिकेज, मोटरी काढणे, सोलारच्या मोटरी काढणे किंवा पाईपलाईन लिकेज असेल पाण्यातली, किंवा मोबाईल काढणे किंवा मृतदेह काढणे, पाण्यातील सर्व कामं आपण खात्रीपूर्वक करतो. त्यासाठी तुम्ही 9765955456 या नंबरवर संपर्क करू शकता. भाऊचा आपण हा ओप्पो फोन आहे. हा पाण्यातून जवळपास 60 फूट खोल पाणी होतं, त्यामुळे आपण तो फोन आता पाण्यातून काढून दिला आहे. जय हरी.